नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितली होती आमची गव्हाण कशी तोडली होती यांनी. तर आज पप्पा घरी होते, नवीन गव्हाण बनवून आणले, म्हणजे तिलाच वेल्डिंग वगैरे करून आणले.
हे वरती खाणे लावलेत त्यांनी. पहिली होती तीच गव्हाण आहे, फक्त खाणे लावलेत. दहा फुटी आमची गव्हाण आहे. हे चढून चढून गव्हाण तोडली होती पूर्ण. ए आता चढायचं पण प्रमाण कमी झालं त्यांचं आणि एकमेकांना मारायचे पण कमी झाले. बरोबर त्याच्यात तोंड घालून खातात अशा. हे बा मस्तपैकी अशा तोंड घालून खातात. हे अशा मारामाऱ्या करतात. ही ही कुदळ आहे भानकुदळ. आणि त्यांचं वाया पण नाही जात बघा.
ती गव्हाण तुटलेली होती तर ह्याच्यातनं खालीच खूप सांडत होतं, ते खाली सांडलेलं त्या खात नाही परत. आता खाली वगैरे सांडत नाही तर जास्त वाया पण जात नाही.
पैलवान आमचा. ही ही जास्त आगाव आहे, तिच्या आईला मारित राहते.